श्री स्वामी समर्थ. नमस्कार. ज्या व्यक्तींना श्री स्वामी समर्थाचे गुरुचरित्राचे पारायण जमत नाही त्यांनी हा सोपा उपाय करायचा आहे. 31 मार्चला Swami Samarth prakat Din आहे, त्यामुळे तुम्ही या सेवा चालू करायची आहे. सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो खूप महत्त्वाचा आहे आणि विशेष म्हणजे ज्या व्यक्तीला श्री स्वामी महाराजांचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे पण काही कारणास्तव जमत नसेल त्यांनी काय करावे याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. जे स्वामी समर्थाचे भक्त आहेत त्यांनी गुरुचरित्राचं पारायण एकदा तरी करावे, ते चांगले असते. गुरुचरित्र पारायण कसे करावे याबद्दल थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थाचे गुरुचरित्राचं पारायण. श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारायण न केलेला असा कोणताही भक्त नसेल. स्वामी महाराजांचे भक्त एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करतात, तर काही जण एकपेक्षा जास्त वेळ करतात, तर काहींना वेळेअभावी किंवा काही इतर कारणामुळे जमत नाही. पण त्या व्यक्तीच्या मनात एक इच्छा असते की आपण पण स्वामींचे गुरुचरित्राचं पारायण करावे, पण त्यात बऱ्याच गोष्टी असतात त्या न चुकता कराव्या लागतात. त्या काही व्यक्तींना काही गोष्टी जमत नसतात, त्यामुळे त्यांचे पारायण पूर्ण होत नाही. अशांसाठी आपण सोपा उपाय पाहणार आहोत. आपण सर्वजण नित्यनेमाने स्वामीची रोज सेवा करतो, पण सर्वात मोठी आणि चांगली सेवा मानली जाते ती म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. असे बरेच भक्त आहेत जे वर्षातून 1 ते 2 वेळा 3 वेळा पारायण करतात. दत्त जयंती आधी सर्वजण पारायण करतात, तर काही जण नवरात्रीमध्ये पारायण करतात. यातील बरेच भक्त 7 दिवस, 3 दिवस तर काही एका दिवसात पारायण करतात. गुरुचरित्र पारायण कसे करावे? गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपले पण शांत होते व मनात असलेल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर चांगली राहते आणि आपण जी स्वामीची सेवा करतो त्याचा लाभही मिळतो. त्याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण करताना त्याचे नियम पाळावे लागतात, अन्यथा पारायणाचे लाभ आपल्याला मिळत नाही. पारायणाचे नियम खूप कडक असतात. गुरुचरित्र पारायणाचे नियम. बऱ्याच भक्तांना गुरुचरित्राचं पारायण नियम पाळणे शक्य नसते. काहींना आजारपणाचा त्रास असतो, काहींना नोकरीच्या निमित्त लांब राहावे लागते, त्यामुळे वेळ मिळत नाही. ज्या भक्तांना 52 अध्याय असलेले पारायण करायला जमत नाही किंवा शक्य होत नाही अशांनी हा श्लोक मनापासून बोलावा. सकाळी आपण देवपूजा करताना हा श्लोक बोलावा. रोज असे केले तरीही चालेल. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपीठा पीठापुरी, त्यामागे नरसिंह सरस्वती, कारंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलवंडी चिये संगमा, तिथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनाचे श्रमा. हा श्लोक पठण करायचा आहे. हा श्लोक खूप सोपा आहे. जे गुरुचरित्राचं पारायण केल्याने जे लाभ आपल्याला मिळणार आहे तेच लाभ आपल्याला हा श्लोक पठण केल्याने मिळणार आहेत. ज्या आपल्या मनातील इच्छा आहे त्यासुद्धा पूर्ण होणार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासाठी आपल्या पाठीमागे उभे असतात. आपण कधी चुकलो तर ते आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्याला मार्ग दिसला की त्या मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करतात. या श्लोकाचे अवश्य पठण करा. यामुळे आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अवधूत चिंतन अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.